सरकारवाडा पोलीस ठाण्यात एका महिलेसह तिघा संशयितांविरोधात फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. जतिंदर सिंग हरदिस्त सिंग गुजराल, वय वर्ष सत्तर, राहणार सद्गुरुनगर, तिडके कॉलनी, नाशिक यांच्या फिर्यादीवरून मंजित कौर जसपाल सिंग चड्डा, राहणार शिंगाडा तलाव, नाशिक, हरदेव सिंग उजागर सिंग चोट मुराडी, राहणार संगमनेर, जिल्हा अहमदनगर, चरण सिंग गिल, राहणार द्वारका, नाशिक, करण सिंग गिल, राहणार द्वारका, नाशिक यांच्या विरुद्ध सरकारवाडा पोलीस ठाण्यात भादवी कलम चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, एकशे वीस ब, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. श्रीमती जयंती चंद्रहास शेट्टी व एम I D C यांच्याशी करार करून खरेदी केलेले plot number H three one, Ambad M I D C ही मिळकत हडपण्याच्या उद्देशाने श्रीमती मंजित कौर जसपाल सिंग चड्डा व तिचे सहकारी हरदेव सिंग उजागर सिंग चोटमुराडी, शरण सिंग गिल, किरण सिंग गिल यांनी आपापसात संगनमत करून मिळकतीमध्ये वेळोवेळी विनापरवानगी प्रवेश करून फिर्यादीस जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तसेच डिझोल्युशन ऑफ पार्टनरशिप हा विना तारखेचा खोटा मजकूर असलेला बनावट दस्त तयार करून तो बनावट आहे हे माहीत असून देखील तो खरा असल्याचं भासवून माननीय न्यायालयात सादर करून फिर्यादीची व न्यायालयाची दिशाभूल करून फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. तीन संशयित हे फरार असून श्रीमती मंजित कौर जसपाल सिंग चड्डा यांना सरकारवाडा पोलिसांनी चौकशीसाठी बोलावून त्यावेळी संबंधित महिलेच्या बीपी वाढल्याने त्यांना शासकीय जिल्हा रुग्णालयात वैद्यकीय तपासणीसाठी नेले असता शासकीय वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांचा बीपी वाढला असल्याचं त्यांच्या तपासणीत आढळून आले. त्यावस्तव त्यांच्या नातेवाईकांनी त्यांना खासगी रुग्णालयात दाखल केले. याबाबत बनावट स्वाक्षऱ्या कोणी केल्या याचा सखोल अभ्यास पोलीस करीत असून त्याबद्दल खात्री झाली का पोलीस यंत्रणा या दाखल झालेल्या गुन्ह्यातील संशयितांना लवकरच ताब्यात घेणार असल्याचं तपासी अधिकारी सरकारवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड यांनी सांगितले. Bureau report, star one Maharashtra news, Nashik.
यातले जतीर जतिंदर सिंग गुजराल यांनी तक्रार दिलेली आहे. त्यांनी दोन हजार एकवीसमध्ये अंबड एम I D सीमध्ये एम एक प्लॉट खरेदी केला होता. तो प्लॉट हडप करण्याच्या उद्देशाने त्यांचे काही वाद चालू आहेत. त्या एका महिलेने आणि तिच्या सहकाऱ्यांनी तो प्लॉट ज्यांच्याकडून घेतला त्यांच्याशी पार्टनरशिप असलेले बनावट कागदपत्र बनवले आणि ती पार्टनरशिप रद्द केल्याचं डिझोल्युशन ऑफ पार्टनरशिप या नावाचं बनावट डॉक्युमेंट तयार करून त्या आधारे कोर्टात तो प्लॉट हडपण्याच्या उद्देशाने दावा तयार दावा दाखल केला. त्याच्या अनुषंगाने जतिंदर सिंग यांनी केलेल्या तक्रारीवरून पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. चार लोकांवर गुन्हा दाखल आहे. तर सारे पुरावे आम्ही गोळा करत आहोत आणि अटक करण्याची तजवीज ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये फसवणूक आणि अ, बनावट कागदपत्र बनवणे, फोर सिक्स्टी सेवन, बनावट कागदपत्राचा वापर करणे आणि फसवणूक करणे फोर ट्वेंटी. पुढील तपास अ, पोलीस ठाण्यामार्फत चालू आहे.